तर नमस्कार मित्र हो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Swad Apulkicha. आज आपण पाहणार आहोत बाहेरच्या हॉटेलसारखी खुसखुशीत फुगणारी भजी कशी तयार करायची ते. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. ओके, तर सर्वप्रथम आपण इन्ग्रेडियंट्स बघूया काय घेतलेले आहेत ते. मम्मीने आपण बटाटे घेतलेले आहेत दोन मोठीवाली, म्हणजे एक मोठा आणि एक छोटा. त्यानंतर इथे कोथिंबीर घेतलेली आहे, इथे मिरची घेतलेली आहे दोन, अद्रकचे तुकडे घेतलेले आहेत आल्याचे, आणि इथे लसूण घेतलेले आहेत. आणि ही सुद्धा थोडीशी कोथिंबीर आपण घेतलेली आहे, ती आपल्याला या पिठामध्ये ऍड करायची आहे, जी की आपण आउटर लेअर असते ना भजीची त्यासाठी. त्याचप्रमाणे इथे बेसनाचं पीठ घेतलेलं आहे दोनशे ते अडीचशे ग्राम. तसेच इथे तांदळाचं पीठ देखील घेतलेलं आहे थोडंसं, ज्यामुळे काय होईल की भज्या आहेत ना त्या कुरकुरीत होतात, थोड्या क्रिस्पी होतात त्यासाठी. तर या चार गोष्टी आपण कशासाठी घेतल्या आहेत, आलं लसणाची पेस्ट करण्यासाठी. तर इथे आपण सर्वप्रथम या गोष्टी ग्राइंडरमध्ये टाकून घेऊया.
लसूण, अद्रक, मिरची, थोडीशी कोथिंबीर.
तर मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता की आपण आला लसणाची जी पेस्ट आहे ती तयार केलेली आहे. ती थोडी जाडसर असते. पहिल्या व्हिडिओपासून तुम्ही पाहिलं असेल तर तुमच्या लक्षात आलं असेल. आणि आता जाऊया आपण बटाट्यांकडे. आता मम्मी इथे बटाटे किसून घेते, किसून नाही घेते, स्लाइस काढून घेते स्लायसरने. हे बघा, स्लायसर आपल्याला नीट हातामध्ये पकडायचं आहे. आणि हे बघा अशा प्रकारे आता स्लायसरनी चांगले चांगले स्लाइस आलेले आहेत, जे की आपण बटाट्याच्या भजीसाठी वापरणार आहोत. पटकन आपण बटाटे धुवून का घेतली, कारण का आपण अशी कापून ठेवली ना पातळ स्लायसेस की ती लगेच बटाटी काळी पडतात असं मम्मी सांगते. आता मला पण जस्ट समजलं. त्यानंतरला आता आपण धुवून काढलेले पाण्यामध्ये, पण आपण आता चाळणीमध्ये ती बटाटी आहे ना ती काढून घेतोय, पाणी नितळून काढतोय त्याचं. तर मित्रांनो ही आली आपले फायनल स्लायसेस आणि ही बघा किती निघाली. इथे आपण बेसन घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण तांदळाचं पीठ टाकलेलं आहे जवळजवळ अडीच चमचे. आता आपण यामध्ये थोडेसे बेसिक मसाले ॲड करत आहोत. हळद, गरम मसाला, थोडासा लाल तिखट मसाला, स्वादानुसार मीठ देखील टाकत आहोत, आत्ताच हिंगसो टाकत आहोत. आणि शेवटला टाकतोय आपण यामध्ये कोथिंबीर. जो इथे मोठा वाटा ठेवला होता ना कोथिंबीरचा, तो वाला. आता लास्ट बट not least आला लसणाची पेस्ट. अशा प्रकारच्या चमच्याने किंवा तुमच्याकडे दुसरा कोणताही चम्मच असेल त्याच्याने मिक्स करून घ्यायचे आहेत नीट प्रॉपर. आणि त्यामध्ये पाणी टाकायचं आहे थोडं थोडं, आणि हे ना एक कन्सिस्टंट एक बॅटर तयार करून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे आपल्याला प्रॉपर मिक्स करून घ्यायचे आहेत. जर अशा प्रकारचा चम्मच असेल ना तर कसं त्याच्यामध्ये लिम्स राहत नाहीत, म्हणजे की जे गोळे गोळे जे गुरल्या गुरल्या असतात ना त्या राहत नाहीत. आणि एकाच दिशेमध्ये आपल्याला ते कन्सिस्टंटली मिक्स करायचं असतं. असं उलट्या दिशेने मारलं तर त्यामध्ये परत ते गोळे गोळे राहणार. तुम्हाला मी फायनल दाखवेन किती प्रमाणामध्ये ते बॅटर असं तयार झालं पाहिजे ते. तर हे बघा मित्रांनो, अशा प्रकारची कन्सिस्टन्सी आली पाहिजे आणि प्रॉपर फेटून आपलं झालेलं आहे. आता एका बाजूला आपण कढई ठेवलेली तापायला आणि त्यामध्ये तेल ओतून घेत आहोत. तर आता ते आपण काय करत आहोत की जे बटाटा आहे ना तो बॅटरमध्ये मिक्स करून तेलामध्ये अलगद सोडत आहोत आणि अशाच प्रकारे तुम्हाला देखील करायचं आहे. हे बघा, अलगद सोडलं. ज्या लोकांना करता येत नाहीत या गोष्टी त्या लोकांनी जरा सांभाळून करा. आता मम्मीला वगैरे कशी सवय आहे त्याचप्रमाणे ज्या गृहिणी वगैरे त्या लोकांना सवय असते तेलासमोर काम करायची, तर त्या लोकांसाठी इझी वाटत असेल आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये पण इझी वाटत असेल गोष्टी. पण जर स्वतः करायला गेलो ना आपण गोष्टी या, तर थोड्या म्हणजे क्रिटिकल होऊ शकतात, कारण का एकदा माझा बोट पण भाजला आहे, डायरेक्ट तेल उडाला होता हातावरती. तर गोष्टी जरा सांभाळून. हे बघा, आणि भज्या कशा टाकता क्षणी लगेच फुगलेले आहेत. आणि इथे आपण सोडा पण वापरला नाहीये, विदाऊट सोडा सुद्धा आपण अशा प्रकारे भजी फुलवून मस्तपैकी तयार करू शकतो. काही काही लोक यामध्ये खाण्याचा सोडा देखील टाकतात, जेणेकरून भज्या फुगाव्यात चांगल्या प्रकारे. पण खाण्याचा सोडा वापरल्याने काय होतं की आपण जेव्हा भज्या तेलामध्ये टाकतो तेव्हा त्या भज्या तेल जास्त खेचतात. आणि याच गोष्टींसाठी आपण इतका वेळ म्हणजे मम्मी पीठ गोल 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 ढवळत होती, फेटून काढत होती. हे बस चायनीज वाल्यासारखं थोडंसं उडवायचं आहे
तेल काढते रे.
आणि हे असं ठेवून द्यायचं.
बघा कशी भजी टम्म फुगले.
हा, आता फायनली आपण ज्या भज्या तयार झाल्या आहेत ना त्या नेहमीप्रमाणे पेपरमध्ये काढतोय, जेणेकरून जे एक्सेस ऑइल असेल ते पेपरमध्ये निघून जाईल. तर मित्रांनो, आपली फायनल रेसिपी तयार झालेली आहे. आजचा बेत होता बटाट्यांच्या भजीचा, जो की आपल्या पप्पांना खूप जास्त आवडतो, त्यामुळे तयार केल्या होत्या. आणि इथे तुम्ही पाहू शकता की भजी किती मस्तपैकी फुगलेली आहे. ते पण आपण यामध्ये बेकिंग सोडा म्हणजेच खाण्याचा सोडा वापरला नव्हता, फक्त आपण पिठाला मस्तपैकी फेटून फेटून अशा प्रकारची ही फायनल प्रोडक्ट आपण तयार करू शकलो. तर एका गोष्टीसाठी रिअली सॉरी, कारण आपण यावेळेस चटणी नाही बनवली. त्याचं कारण असं की आपण जो आजचा बेत केला आहे तो आपण रात्रीचा जेवणासोबत खाण्यासाठी तयार केला आहे. व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना खूप जास्त प्रमाणामध्ये ही व्हिडिओ शेअर करा. बाकी आपण भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओमध्ये. काळजी घ्या स्वतःची. बाय.